मागील 2 ते 3 दिवसापासून बीडमध्ये एक पोस्ट व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की तुम्ही जरी निवडून आला असेल तरी आम्ही तुमच्या कानाखाली मारली याचा आम्हाला अभिमान आहे. अशा प्रकारची पोस्ट व्हायरल होत आहे आणि एक नाही तर अनेक जण सोशल मीडियावर अशा प्रकारची पोस्ट अपलोड करत आहेत किंवा शेअर करत आहेत. विषय असा आहे की निकालाच्या दिवशी पंकजाताई ह्या 5 ते 6च्या दरम्यान मतदान केंद्रावर गेले होत्या. ह्या पण बातम्या आपण न्यूजमध्ये बघितलेल्याच असतील आणि त्यांच्यासोबत होते वाल्मिक अण्णा कराड. होय मित्रांनो, तुम्ही यांचं जास्त नाव मीडियामध्ये ऐकलेलं नसेल, परंतु धनंजय मुंडेचे बॅकबोन अशी त्यांची ओळख आहे आणि परळीच्या राजकारणामध्ये त्यांना खूप जास्त महत्त्व आहे. पडद्यामागचे हिरो अशी त्यांची ओळख आहे. जास्त मीडियावर वगैरे नसतात, परंतु बाकीचं जेवढं काही काम मेजॉरिटी आहे ते सगळं धनंजय मुंडेचं वाल्मिक अण्णा कराडच करत असतात. तर यांनीच बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या कानाखाली मारलेली आहे असं सांगण्यात येत आहे. जेव्हा पंकजाताई बीडकडे गेले होत्या निकालाच्या दिवशी, त्यांच्यासोबत वाल्मिक अण्णा कराड पण होते आणि तिथे बजरंग बाप्पा सोनवणे पण आले होते आणि निकालाच्या वेळेसच त्यांनी त्यांच्या कानाखाली मारलेली आहे. ही गोष्ट 100% खरी आहे, परंतु मीडियामध्ये कुठेही आपल्याला दाखवली जात नाही. फक्त ही गोष्ट न्यूजमध्ये दाखवली नाही एवढाच फरक आहे, परंतु कानाखाली मारलेली आहे ही गोष्ट 100% खरी आहे.